मित्रांनो, समजा पचका झालेला आहे. दुर्गा माऊला सोडायचं होतं पण ॲक्च्युली कॅन्सल केलेलं आहे. नको नको, चल चल चल. चला घरी निघालोय आणि प्रियंका म्हणते पायऱ्या म्हणलं की जेव्हा येतंय, मग म्हणलं लिफ्टन ये की. मग त्या दाजीवर बसल्यात, मग दाजीला बळच बोलवलं मी. हा, काय झालं अजय?
दुर्गा पुढे
आता काय हो? ताईला आणि दाजीला मी रजा देतो, जावा बघू, सोडल्यानंतर तुम्हाला कॉल करतो. धर.
तुला माहिती खेळायचं नाही ते काढलं की भीती लगे.
खेळाय धर तुला खेळाय.
नाही बाबू, नाही नाही.
ही वाप दिली तिला आता. गुड मॉर्निंग सर्वांना. तर पहा, आजचा हॉस्पिटलमधला चौथा दिवस आहे. तर आज डुग्या माऊला डिस्चार्ज दिलेला आहे. सकाळ सकाळ डॉक्टर आलते, म्हणले आज तुम्हाला सोडतो. छान वाटलं. बाकीचं तुमच्या आशीर्वादामुळे, तुमची जी स्वामींवर भक्ती होती, सर्वांनी प्रार्थना करून, बाकी इकडं दवाखान्यात सपोर्ट, बाकी तुमच्या आशीर्वादाने डुग्या माऊ आपली बरी झालेली. डुग्या माऊ इकडं बघ. आणि तुम्हाला माहिती आहे घरची कंडिशन कशी आहे.
भीती
घरी राधू आहे, ओम आहे, रोज वाट बघतात, म्हणतात दुग्या मावकडे जायचं दुग्या, पण इथं इन्फेक्शन होईल म्हणून आम्ही काय घरी आणत नाही.
बाबू काय बघतो ग बाळा? व्हिडिओ कॉल करून दाखवलं.
हां, इथं हॉस्पिटल आणत नाही त्यांना. तर डुग्या मावा का इकडं बसलाय. तर हाताला सलाईन, अजून एक सलाईन लावली की एक 12-1 वाजता सोडतील. रात्री शंभूचा बडे होता, परवा दिवशी कृष्णाचा होता.
आणखीन दोन बाटल्या एक छोटीशी लावली संपली.
तर रात्री म्हणून ताईला तिकडं सोडलं. ताई आहे, पूजा, पांडू हे समजे तिकडं आहेत. दाजी ताईला कॉल केला तर ताईला म्हणलं आज सोडलंय, मी घरी येतो फ्रेश व्हायला, तू ये इथं, तो आल्यानंतर हिच्यापाशी थांब. तर हो का इकडं कॅन्टीन आहे, तर कॅन्टीनला चाललो आता.
कोणाकडंच थांबत नाही दुर्गा.
सकाळ सकाळ ह्याला म्हणलं काहीतरी चाराव, चहा पाणी, म्हणजे मी घरी जायला मोकळं झालो.
होय, नुसतं चहा घ्या, दुसरं नको काय.
मग परत चला येतो, फाईल वगैरे बनेल आपली.
बाबू काय बघतोय तिकडं? दुर्गा पिल्लू
तर छान दवाखाना आहे मित्रांनो, भरपूर काळजी घेत्या, स्वच्छता तर लय ही असते.
काय बघतो बाळा? तीन वेळा पुसतात फरशी तर सारखं बघा का पुसलेली
हां डुग्या माव इकडं बघ, इकडं बघ, काय बघते का इकडे, इकडं बघ, बघा बघा डुग्या माव बारकोसं चंबू पिंबू झाली नीट बघा.
तिथे काहीतरी बघते, गाड्या दिसतात तिला तिकडं. बाबू
आता समजा घरात धिंगाणा करायला
असं ह्याच्याला मीठ उतरून टाका आणावं, मोहरी मीठ एका पुढे आणावं.
नाही, मी मीठ आणतो, तू काय कर डॉक्टरवरूनच उतरून टाक.
डॉक्टर नको,
मग काय तर चल त्यांच्यावरून टाकू.
ह्याच्यावर टाका.
चला आज डिस्चार्ज दिलाय, सोडले. हां.
माणूस कसा हसतोय हो.
हा?
पाठीमागं बघून
त्या डॉक्टरांना मीठ उतरून टाका म्हणल्यावर हसलं ते.
निघायसारखं.
चला.
बापू घरी जायसाठी किती धडपडतोय.
आता हो का इकडं कॅन्टीन आहे. तर करतो नाश्ता म्हणजे.
चहा घ्या नुसतं. बाकी नको का?
जमतंय. तर एक पार्सल हे बघा, इडली घेतली. चलो, हे कॅन्टीन आहे. और चाय है क्या? हाँ हाँ, ठीक है, चलो. इडली सांबार.
पप्पांनी काय आणलं?
काय आणले बाब्याला माझ्या? काय आणलंय? इडली खातो.
एवढे?
हा, चार तिला. ही चार या मिठात नाही, ह्या भाजीत फोडून हे उलट शरीराला चांगलं असतं असलं.
ह्याने नाही ना काय होणार? कप बिप? तांदळाचं.
हा.
छान छान.
खातो बाब्या, इडली खातो माझा.
पोट भरून खायच्या, मग सलाईन लावायच्या.
हा, आता नीट झाली, नीट झाले.
आपल्याला घरी जायचं ना बाबा? सलाईनच नको म्हणते लावायला कालच्या काल दिवसभर फक्त एक बॉटल संपवलं.
हा. तुला काय घ्यायचं आता?
काय नको, चहा घ्या ना.
काय घ्यायचं सांग की.
चहा.
चहा बर का बिअर घ्यायचे?
दुसरं नको. नाही.
तसले डुप्लिकेट बिअर मध्ये थम्सअप मधले.
माझे राधू 2-3 दिवस झाला बघितलं नाही, फोनवरच बोलते नुसते.
हा. हे कॅन्टीन आहे बघा.
कुरडी खातेस कुरडी?
इथून समजा भेटतं इडली, पाणीपुरी, मिसळ वगैरे, पुरी भाजी, ढोकळा पिकळा काय समजा भेटतं, थंडाई हे ते.
चमचा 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 धरा धरा. अच्छा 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 अच्छा.
आणि हे हॉस्पिटल, इथंच पार्किंग वगैरे.
हा हा खा बोला हाताने बघा बाबूला येतंय का? खावा बरं.
बघा कशी खाते आताशी, नीट झाले, बरं वाटायला लागलं बघा.
काय असतं ह्यात, मीठच नसतंय जास्त, त्याच्यामुळे खायला नको म्हणते.
लेकरं बरे म्हणलं की आईबापाचा जीव बरा वाटतो बाबा. बाकी पैसे काय किती जाऊ द्या, काय नाही.
ह्यात मीठ कमी असतं ना, त्याच्यामुळे नको म्हणते खायला.
ह्यात बुडव ग, चटणीत बुडवून दे तिला.
त्यातच बुडवते की मग.
मग खातो पण. दूत चिंतन श्री गुरु दत्त. हे आहे मंदिर.
बाप्पा बाप्पा.
कशाचं ही? हां, दत्ताचं मंदिर आहे देवाचं. आता आम्ही नाश्ता केला, झालं बघा. असं मंदिर आहे इकडं.
तिला म्हणलं पाया पडो का, लगेच एक हात अशी करते पुढं.
चला. हा, चला चला चले चल वरती. प्रियंका, मला जायचंय घरी परत.
हा.
चला, तिने खाल्लंय बघा आता बरोबर. चालू आता. मोबाईल राहिला होता प्रियंकाचा, द्यायला आलतो. जाताना हे डब्बा आता सोडायचंच आहे. म्हटलं हे कपडे रग वगैरे समजा घेऊन चाललोय. ठेवू ठेवून टाकू, लांब ठेवूया आता.
पिशवी बस. तिथं ठेवा, तिथं दुर्गाकडे देऊ नका बरं ते.
ठेवून टाकू. चला.
आम्हाला देऊ नका, मला पप्पाला.
चाललो चाललो मी चाललो.
तिला पण यायचंय घरी म्हणून तशी करते.
चला.
तिला खेळव. बाय बाय, चाललो मी, चाललो, येतो माघारी न, फ्रेश होऊन येतो. Bye bye.
Bye bye कर. आता कसं दोनदा केलं?
Bye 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 bye. ए थांब, मी आलो. चला, मी निघालो घरी मित्रांनो. आता बघा इकडं सकाळ सकाळ लाईन लागले नंबरसाठी. हे दवाखाना बघितला, केवढा मोठा असा 3-4 मजली हॉस्पिटल आहे. इकडं लिफ्ट, इथं काउंटर, नंबरला माणसं बाहेर. चला गाडी लावली हो का, इकडं पार्किंग आहे. घरी आलो, तिकडं आई स्वयंपाक करते. आणि तयारी भाकरी.
भाकरी. चपाती.
पोरं कुठे आहेत? राधा गेली शाळेत?
राधा कवर गेली, अजून राहिली तुला राधा.
बरोबर.
7 वाजता जाते शाळेत.
ओ मा, ओ मग कृष्ण खेळते बाबा. कृष्णा.
दुर्गम काकी आली का?
काय म्हणतोय?
जाय ना म्हणतोय.
अजय इकडे, अजय इकडे, अजय मला चालू ह्यांनी याराडा जेलमध्ये टाकाय. त्याचं पेपर आहे मित्रांनो, शाळेत जायचंय आणि इथंच खेळत नादी लागलं, इथनं हलतच नाही. बघितलं का? बसल्यानं कर, बसल्यानं कर, बसल्यानं कर, कर बसल्यानं, जाऊ दे चल. लका आजी मागं सटाकले बॉम्बला घ्यायला, त्याला नेटा न्यायला लागतो या, नाही तर लय अड्यानं करतो या.
रातभर मी दिवसभर माझ्याजवळ तरी मला नाही.
हॉस्पिटलमध्ये आलो, मग इकडं ताईला पण बोलून घेतलं, म्हणलं नाश्ता करायला ये खाली. प्रियंकाला पण बोलून घेतलं, तिला पुरी भाजी घेतली, तिला इडली घेतली. आणि ह्यांना माहीतच नाही मला की बाबा दाजी पण आल्यात. आणि बघितलं दाजीला परत बोलून घेतलं, बिचाऱ्याला एकट्याला ठेवून आलं तर समजे हा नाही हो दाजी.
चला काय म्हणलं होतं काय
आता तुम्ही लय या परत. आणि हे तर काय पोरीने याडच लावलं. तू का ते जाती चार वेळा, देऊ नको, बोलतो ही बोलतो नको. तिथनं हला नाही बघितलं का कुरकुऱ्यापाशी. ऐ ऐ डुक्या. मित्रांनो समजा पचका झालेला आहे, दुर्गा मावला सोडायचं होतं पण ॲक्च्युली कॅन्सल केलेलं आहे. कशामुळे केलं काय माहीत नाही, संध्याकाळी डॉक्टर सांगतील. तर आता ताईन दाजी जाणार आहेत. <clears throat> तर आजचा पण मुक्काम इथंच आहे आमचा. आता दुर्गा मावला वाट द्यायची बघा. ती चालवायला त्याला ड्रायव्हर लागतो काय, बटना वाजता ते म्हणजे मी गुतून बसा फिसायची त्यात वरडायची पंचायत परत त्याला. कोणतरी परत लिफ्ट उघडायला जायचं आणि त्यांना वाटायचं यायला तू बाया काय करते आतमध्ये, मी पाचव्या मजल्यावर चालली आहे. पण ही लिफ्ट 2 तास झाले इथंच आहे.
माझ्या चपलीत माझा तपास नाही 4-5 दिवस झाला.
लिफ्ट जागेवर हाला नाहीच मित्रांनो. आणि ही म्हणली त्यापेक्षा पायऱ्यावरनं 4 वेळा खालीवर जाऊन आले असते. लिफ्ट फास्ट आहे कशासाठी तेव्हा.
कुठं आहे हो?
हो घेतं तुझी चप्पल आहे, चल चल तिकडं कोपऱ्यात चप्पल घेऊन जा वरती.
आल्यापासून तपास नाही.
चला आता ताई आणि ताईला आणि दाजीला मी रजा देतो, जावा.
कधी पण.
बघू, सोडल्यानंतर तुम्हाला कॉल करतो. काय?
हा हा चालेल.
आज सोडायचं होतं चांगलं, हा हा म्हणले, काय अचानक झालं काय माहिती.
हां, जमतं.
द्राक्ष खाऊ नको, उलट्या होत्या द्राक्ष खाल्ल्यावर.
हे डबा घेऊन येतो मी.
ए
काय
हे नका, ह्याला थोडंच आणा,
ए ए डोक्या,
हा
शेवायाचा भात आणा ह्याला.
ए डोक्या,
डुग्या,
मामा काय म्हणते
चल चल चल.
बघ डुगा, डुगा इकडे बघ.
आता काय ना ते रडून रडून बघा कसं मला वाईट तुम्ही जा पुढे मागं रड.
आता ते सगळं गेली घरी. तू पण चल आणि दवाखाना डोक्याला
मी येते संध्याकाळी बापूला.
चल तुला मी खाऊ चारतो काय खायला खाऊ चारतो. चल.
बाहेरचं देऊ नका, घरातलं द्या.
हां जमतंय जमतंय.
गाडी
ए चल ओम,
चला आम्हाला पण घेऊन जा.
चला.
जा, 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 जा,
कॅन्टीनला जाऊन काय खाऊन येते? पैसे आहेत ना तुझ्याकडे?
पैसे 100 रुपये मला कशाला लागतात?
मग 100 रुपयात खाते का? 100 राहिले होय.
खायला नाही पाहिजे मला तर.
जा निघायचं काय असंच?
चला असं
होय रे, जाऊ द्या.
हा चला.
चला, आपल्याला सोडत नाही, जाऊ असं जाऊ.
असं घेऊन.
हॉस्पिटलमधनं घरी आलो मित्रांनो. माझा बाबू बघा काय खातोय आता, आईस्क्रीम आणली. आणि काय म्हणते बाब्या, सुट्टी लागली, तुझ्या मिसचा कॉल आलता मला, बारकीला बरं आहे का म्हणून बसले मॅडमचा, सांगत होते तुझं गुणगान. आणि हे मला म्हणते मला नेतच नाही कुठं, स्वाम्याला नेता सारखं दवाखान्यात. गाय आहे.
ती जशी दुर्गा दवाखान्यात गेली तशी मागा लागली, तिला एकदा बी नाही नाही.
न्यायचं न्यायचं उद्या आता सुट्टी लागतात. दाजीला जेवा वाढ
तू कुठं होती दवाखान्यात? तिथंच आहे.
बसलेत हे बघा. ताई दाजी चालले ती जिंतीला तिकडे सुटी वगैरे. आणि प्रियंकाचा कॉल आलता, पोरगी लय रडायला लागली, तुम्ही या लवकर. तर इकडे शेवळ्या भात कालच्या सारखा केला आहे मी, तर डब्यात भरून आता देते. मी डबा घेतो आणि जातो हॉस्पिटलला. आता डायरेक्ट संध्याकाळी येतो. बांध लवकर, चल. जाता दाजी?
हा मग काय आता कसं आहे?
बरं ठीक आहे, जावा. सुट्या कुठे जमतंय काय नाही, उद्या त्याला सोडत्या.
काय आहे तिकडं?
आज कॅन्सल झालंय काय जमतंय.
हम्म, हम्म.
दुर्गाला ॲडमिट केल्यापासून पहिल्यांदाच मी राधूला घेऊन आलोय बघा. राधू माझ्या बरोबर आले. काय रे बाळा?
व्हिडिओ.
हा, आलो आलो.
पप्पा, तुम्ही दवाखान्यात होता तेव्हा ना मी आत्याचं तुमचं व्हिडिओ बघायची.
होय का?
घरी करायचं सकाळ सकाळ
व्हिडिओ बघायची.
राधू रोज म्हणाय मला दुग्याला बघायचंय,
पळताना पळायचं.
सगळं तिथं मास आहे.
आज आणलंय बघा. आणि आई पण आली, आई पण म्हणली चल मला पण घेऊन. ओम पण आला. चला.